नमस्कार, ऑनलाईन क्लासरूम या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन. विषय आहे परीक्षा नसत्या तर. नुसता विचारही किती सुखावह आहे, परीक्षा नसत्या तर. शालेय जीवनात विद्यार्थी कित्येक परीक्षांना सामोरे जात असतो. चाचणी परीक्षा, सहामाही परीक्षा, वार्षिक परीक्षा ह्या तर नेहमीच्याच झाल्यात, पण त्याचबरोबर तोंडी परीक्षा, पाठांतर परीक्षा, विज्ञान प्रयोगाच्या परीक्षा, हस्तव्यवसाय, चित्रकला, पी टी, एक ना दोन असंख्य परीक्षांचा भडीमार चालू असतो वर्षभर. शिकतो म्हणून परीक्षा असतात का परीक्षा आहेत म्हणून शिकतो असा प्रश्न मनामध्ये टळून जातो. परीक्षांचे वेळापत्रक लागले आणि जसजसे परीक्षांचे दिवस जवळ यायला लागले की सारं वातावरणच बदलून जाते. विशेषतः वार्षिक परीक्षा. खेळाची मैदाने ओस पडलेली असतात. बाहेर पानगळतीचा ऋतू चालू झालेला असतो. कोपऱ्या कोपऱ्यावर उसाची गुऱ्हाळं असतात. शाळेत वाचनालयातून एखादे पुस्तक आणावे म्हणून चक्कर मारावी तर शाळाही ओसच असतात. एखादा दुसरा मित्र भेटतो, पण त्याच्याही चेहऱ्यावर परीक्षांचे ओझे दिसत असते. अशा ह्या परीक्षाच बंद झाल्या तर किती मज्जा येईल. सगळीकडे आनंदी आनंद पसरेल. परीक्षांच्या चिंता नाहीत, वेळापत्रकांचे ओझे नाही, अभ्यासाची कटकट नाही. परीक्षा नाही तर गुण नाहीत, टक्केवारी नाही, पास नापास व्हायची चिंता नाही, कुणी हुशार कुणी ढ असा भेदभावच होणार नाही. शालेय जीवनाची सर्व संस्कृतीच बदलून जाईल. पण परीक्षा नाही झाल्या, सगळेच पास झाले तर खऱ्या गुणवत्तेचा कस कसा लागणार? शाळा कॉलेजातून बाहेर पडल्यावर जेव्हा आपण आयुष्यातील खऱ्या परीक्षेला सामोरे जाऊ तेव्हा आपले हातपाय थरथरायला लागतील, कारण त्यावेळेस परीक्षांना सामोरे जायला आपण तयार नसू. परीक्षा नसेल तर आपण मिळवलेले ज्ञान आणि त्यांचा समजलेला अर्थ हा चूक का बरोबर हे कसं समजणार? भारत देशाला विकसनशील देशापासून विकसित देश अशी ओळख करून घ्यायला गरज आहे अशा लोकांची, जे लोक वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवतील, भारत देशाचे नाव जगाच्या नकाशावर ठळक करतील. परीक्षाच नाही झाल्या तर कदाचित खरी गुणवत्ता झोकाळली जाईल. नाकर्त्या लोकांची नोकऱ्यांमध्ये भरती झाली तर त्या कंपनीची स्थिती खालावेलच, पण अनुषंगाने भारत देशाची सुद्धा प्रगतीच्या मार्गावर घौडदौड मंद होईल. परीक्षाच नाही म्हटलं तर शिक्षणाचे अंतिम ध्येयच नसेल तर कशाला कोण शिकेल आणि कशाला कोण ज्ञानार्थी होईल? परीक्षा हव्यातच. परीक्षा व्यक्तीला त्याची विद्या आणि त्याची बुद्धी अधिक तल्लख करायला भाग पाडतात. परीक्षा गुणवंत विद्यार्थ्यांना अधिकाधिक ज्ञान मिळविण्यासाठी आणि मिळविलेले ज्ञान पुन्हा पुन्हा पडताळून पाहण्यासाठी भाग पाडतात.
परीक्षा मनुष्याला आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याचे बळ देते. त्यामुळे परीक्षा नसत्या तर हा विचार सुखावह असला तरी त्याचे परिणाम भावी आयुष्यात नक्कीच सुखावह नसतील. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या ऑनलाईन क्लासरूम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.